धनगर एक असा समाज ज्याने 7 दशके आपल्या हक्कासाठी मोर्चे काढले, उपोषणं केली, राजकीय आश्वासनांचा भडीमार सहन केला, पण तरीही त्यांना खरा न्याय अजून देखील मिळालेला नाही. होय, मी बोलतो धनगर समाजाच्या अनुसूचित जमाती ST आरक्षणाच्या मागणीबद्दल. हा समाज जो महाराष्ट्राचा आत्मा आहे, मेंढपाळांचा निसर्गाशी एकरूप झालेला समाज आजही 60% ST आरक्षणापासून वंचित आहे. सध्या त्यांना फक्त 3.5% OBC किंवा NT-C भटक्या विमुक्त जाती आरक्षण मिळतं, पण त्यांची मागणी आहे पूर्ण ST दर्जा, ज्यामुळे शिक्षण, नोकऱ्या आणि सरकारी योजनांचा खरा लाभ मिळेल. या व्हिडिओत आपण सविस्तर पाहणार आहोत धनगर समाजाचा गौरवशाली इतिहास, ब्रिटिश काळापासूनचा अन्याय, आंदोलनाचा प्रवास, कायदेशीर अडथळे, राजकीय विश्वासघात आणि 2025 पर्यंतची ताजी सद्यस्थिती. तर चला, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मी गणेश आणि तुम्ही पाहतात Nust Aika YouTube channel. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. धनगर समाजाला ST आरक्षण मिळावं का, तुम्हाला काय वाटतं? तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, धनगर समाज हा महाराष्ट्राचा एक प्राचीन आणि वैभवशाली आणि निसर्गाशी नातं जोडणारा समाज आहे. धनगर हे नाव संस्कृतमधील धनागार शब्दापासून आले, ज्याचा अर्थ आहे धनधान्य आणि पशुधनाचा मालक. हा समाज मेंढ्या, बकऱ्या, ताग पाळणारा, जंगलात आणि डोंगर दऱ्यामध्ये फिरणारा आहे. महाराष्ट्रात धनगरांची लोकसंख्या सुमारे 1.5 कोटी आहे, म्हणजेच राज्याचा 9 ते 12% लोकसंख्या. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि काही प्रमाणात कोकण त्यांचं मोठं वास्तव्य आहे. धनगर समाज 108 कुळे आणि 12 उपजातींमध्ये विभागलेला आहे. कन्नडे धनगर, उनकंठळ, हटकर, झेंडे, खटीक, अहिर अशा अनेक उपजाती. त्यांचा पारंपरिक व्यवसाय मेंढपाळ आहे. मेंढ्या घेऊन कोकणापासून ते विदर्भापर्यंत डोंगरदऱ्यांमधून स्थलांतर करणारा हा समाज निसर्गाशी एकरूप आहे. त्यांचं जीवन, त्यांची संस्कृती, त्यांचं लोकसंगीत सगळं प्रेरणादायी आहे. पण हीच भटक्या जीवनशैली त्यांच्या मागासलेपणाचं कारण ठरली. धनगरांचा इतिहास फक्त शेकडो वर्षाचा नाही, तर हजारो वर्षांचा आहे. रामायणात, महाभारतात मेंढपाळांचा उल्लेख सापडतो. चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक यांच्या काळात धनगरांना मानाचं स्थान होतं. होळकर घराण्याच्या अहिल्यादेवी ज्या धनगर वंशज होत्या, त्यांनी मराठ्यांच्या इतिहासाला दिशा दिली. त्यांच्या काळात धनगर समाजाला संरक्षण आणि सन्मान मिळाला. पण पुढे काय झालं? 19व्या शतकात ब्रिटिशांनी भारतावर कब्जा केला आणि धनगर समाजावर अन्यायाची मालिका सुरू झाली. 1871 मध्ये ब्रिटिशांनी क्रिमिनल ट्राईब्स ॲक्ट लागू केला. या कायद्याने धनगरांना गुन्हेगार जमात ठरवलं. का? कारण त्यांची भटकी जीवनशैली. मेंढ्या घेऊन जंगलात फिरणारे, गावाबाहेर राहणारे धनगर ब्रिटिशांना धोकादायक वाटले.
त्यांचे हक्क हिरावले गेले, त्यांना गुन्हेगार ठरवले गेलं. स्वातंत्र्यानंतर 1952 मध्ये हा कायदा रद्द झाला, पण धनगरांना त्यांचा खरा हक्क मिळाला नाही. त्यांना भटक्या विमुक्त जाती म्हणून ओळखले गेलं, पण आरक्षणाचा लाभ तो अजूनही मिळालाच नाही. 1950 मध्ये भारतीय संविधान लागू झालं. अनुसूचित जमातींच्या यादीमध्ये महाराष्ट्रासाठी धनगड नावाची जमात समाविष्ट आहे, पण धनगर या नावाने ओळखला जाणारा आपला समाज या यादीतून वगळला गेला का? एका साध्या स्पेलिंग चुकीमुळे. धनगर समाजाचा दावा आहे, धनगड हा धनगरचाच अपभ्रंश आहे. इंग्रजांनी लिहिताना चूक केली. इतर राज्यांमध्ये बिहार, झारखंड, ओडिशा, गुजरात, कर्नाटक धनगरांना ST दर्जा मिळाला आहे. 2003 मध्ये अटल बिहारी वाजपेयी सरकारने बिहार, झारखंडात धनगरांना ST मंजूर केलं, पण महाराष्ट्रात हा प्रश्न गेल्या 70 वर्षापासून प्रलंबित आहे. धनगरांचा पारंपरिक व्यवसाय मेंढपाळ आहे. ते कोकणातून विदर्भापर्यंत डोंगरदऱ्यातून स्थलांतर करतात. ही भटक्या जीवनशैली त्यांना शिक्षणापासून, मुख्य प्रवाहापासून दूर ठेवते. 2011च्या जनगणनेनुसार धनगर समाजातील साक्षरता फक्त 60% आहे. 40%हून अधिक लोक दारिद्र्यरेषेखाली जगतात. बेरोजगारी, आरोग्य समस्या, शिक्षणाचा अभाव हे सगळं त्यांच्या आयुष्याला आव्हान देतं. केंद्र सरकारचे ST निकष काय सांगतात? प्राचीनता, भौगोलिक अलगाव, शोषणाचा इतिहास आणि सामाजिक आर्थिक मागासलेपण. धनगर समाज हे सगळे निकष पूर्ण करतो. मग तरीही त्यांना ST आरक्षण का मिळत नाही? स्वातंत्र्य मिळालं, पण धनगरांचा लढा तिथूनच सुरू झाला. 1955 मध्ये त्यांनी अनुसूचित जमाती दर्जासाठी मागणी केली. 1966 आणि 1979 मध्ये महाराष्ट्र सरकारने केंद्राकडे शिफारशी पाठवल्या, पण 1981 मध्ये त्या मागे घेतल्या. का? कारण आदिवासी समाजाचा विरोध. आदिवासींना वाटलं धनगरांना ST मिळालं तर त्यांचा 60% कोटा कमी होईल. पण धनगरांचं म्हणणं स्पष्ट आहे, आम्ही वेगळा STA Kota मागतोय, ज्यामुळे आदिवासींच्या हक्कावर परिणाम होणार. 1990 मध्ये धनगरांना NTC मध्ये 3.5% आरक्षण मिळालं, पण हे आरक्षण पुरेसं नाही. शिक्षण, सरकारी नोकऱ्या आणि योजनांमध्ये STचा 60% कोटा जास्त प्रभावी आहे. धनगरांना खरा न्याय हवा आहे आणि तो फक्त ST दर्जातूनच मिळेल. धनगरांच्या मागणीवर अनेक समित्या नेमल्या गेल्या, पण प्रत्येक वेळी आश्वासनं आणि अहवाल धूळ खात पडले. 2008 मध्ये इंदुरकर समितीने सांगितलं, धनगड आणि धनगर एकच आहे. 2014 मध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने Tata Institute of Social Sciences म्हणजेच TISS कडून अहवाल मागवला. 2016चा TISS अहवाल क्रांतिकारी होता. त्यात स्पष्ट सांगितलं होतं की धनगड आणि धनगर एकच आहेत, त्यांचं सामाजिक आणि आर्थिक मागासलेपण ST निकषाशी जुळतं. पण हा अहवाल स्वीकारला गेला का? नाही, तो फायलीत धूळ खात पडलाय. 2023 मध्ये शिंदे फडणवीस पवार सरकारने सुधाकर शिंदे समिती नेमली. या समितीने इतर राज्यांना भेटी दिल्या, धनगर समाजाचा अभ्यास केला. 7 ऑक्टोबर 2024ला त्यांनी अहवाल सादर केला, ज्यात धनगरांना ST दर्जा देण्याची शिफारस आहे. पण एक अडचण आहे. संविधानातील धनगड नाव बदलण्यासाठी केंद्र सरकारची परवानगी हवी. आणि आज 25 सप्टेंबर 2025 पर्यंत हा अहवाल अजूनही प्रलंबित आहे. धनगर समाज हा राजकीयदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. 92 विधानसभा जागांवर त्यांचा प्रभाव आहे. प्रत्येक निवडणुकीत राजकीय पक्ष धनगरांना आश्वासन देतात, पण वचनं कधीच पूर्ण होत नाहीत. 2014च्या निवडणुकीत भाजपने जाहीर वचन दिलं, सत्तेत आल्यावर पहिल्याच कॅबिनेट बैठकीत धनगरांना ST आरक्षण देऊ. फडणवीसांनी TISS अहवाल मागवला, पण निर्णय शून्य. 2019मध्ये पुन्हा तीच आश्वासनं. 2022मध्ये शिंदे-फडणवीस सरकारने नवीन समिती नेमली, पण प्रगती काहीच नाही. शरद पवारांनी 2014मध्ये जेजुरीत मोठ्या सभेत आश्वासन दिलं होतं, धनगरांना ST आरक्षण मिळवून देऊ. पण काँग्रेस राष्ट्रवादी सरकार काळातही काहीच झालं नाही. गोपीचंद पडळकर, महादेव जानकर यांसारखे नेते उदयास आले, पण त्यांच्याही प्रयत्नांना मर्यादा पडल्या. 2024मध्ये महादेव जानकर यांच्या राष्ट्रवादी समाज पक्षाने महायुती सोडली, कारण आरक्षणात कोणतीच प्रगती झाली नाही. 2025मध्ये सरकारकडून GRची अपेक्षा आहे, पण धनगर समाज आता वैतागलाय. धनगरांचा लढा 1970 पासून रस्त्यावर आहे. 2018मध्ये बारामती धरण, 2019मध्ये मनमंदा येथे भव्य मोर्चा, 2023मध्ये सोलापुरात आंदोलन, खुद्द महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर भंडारा उधळला गेला. 2024मध्ये मुंबईत रस्ता रोको उपोषण आणि आता 2025मध्ये जालना मोर्चा. मित्रांनो, आज 26 सप्टेंबर 2025 आहे आणि जालना येथे धनगर समाजाने भव्य मोर्चा काढला आहे. लाखो लोक रस्त्यावर उतरले आहेत. पिवळ्या झेंड्यांचं वादळ आले. आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांचं उपोषण 8व्या दिवशी आहे. MLA Shweta Mahale Patil यांनी पत्र देऊन पाठिंबा जाहीर केला. सोशल मीडियावर #धनगर आरक्षण ट्रेंडिंग आहे. आदिवासी समाजाचा विरोध देखील कायम आहे. ते म्हणतात, धनगरांना ST आरक्षण दिलं तर आमचा कोटा कमी होईल. पण धनगरांचा आग्रह आहे, STA नावाने नवीन कोटा बनवा. हा मोर्चा ऐतिहासिक आहे आणि सरकारवर दबाव वाढवतो. धनगर आरक्षणाचा सगळ्यात मोठा अडथळा आहे धनगड आणि धनगर यांच्यातील कायदेशीर वाद. भारतीय संविधानात धनगड नावाची जमात आहे, पण महाराष्ट्रात धनगर ओळखला जातो. TISS अहवाल स्पष्ट सांगतो, धनगड आणि धनगर एकच, पण संविधानातील नाव बदलण्यासाठी संसदीय कायदा लागतो, म्हणजेच कलम 342. यासाठी केंद्र सरकारची परवानगी आवश्यक आहे आणि ही प्रक्रिया अजूनही झालेली नाही. 2024मध्ये बॉम्बे हायकोर्टात याचिका दाखल झाली. कोर्टाने याचिका फेटाळली, पण सांगितलं, महाराष्ट्रात धनगड नावाची जमात नाही, पण धनगरांना ST दर्जा देण्यासाठी योग्य प्रक्रिया पूर्ण करा. हा निर्णय धनगरांसाठी आशेचा किरण होता, पण अजूनही कृती झालेली नाही. महायुती सरकारने 2024मध्ये एक GR काढला, ज्यात म्हटलं, महाराष्ट्रात धनगड नावाची जमात नाही, फक्त धनगर समाज आहे. पण ST समावायचा निर्णय अजूनही प्रलंबित आहे. सुधाकर शिंदे समितीचा अहवाल केंद्राकडे पाठवण्याची प्रक्रिया सुरू आहे, पण प्रगती मंद आहे. आदिवासी नेते नरहरी झिरवाल, हिना गावित विरोध करतात. ते म्हणतात, धनगरांना STमधून आरक्षण मिळालं तर आदिवासींचा हक्क कमी होईल. धनगरांचा प्रस्ताव आहे, ST Kota 7% 10.5% वाढवा, जेणेकरून सगळ्यांना न्याय मिळेल. मेंढपाळ व्यवसाय आता तोट्यात आहे. बाजारात मेंढ्याचे भाव कमी झालेत. जंगलं अतिक्रमणामुळे गायब होत आहेत. धनगर समाजातील 70% मुलं शाळेबाहेर आहेत. दारिद्र्यामुळे आत्महत्येचं प्रमाण वाढलं. ST दर्जा मिळाला तर EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या मागास, PES म्हणजेच प्रमोशनल इकॉनॉमिक स्कीम योजनांचा लाभ मिळेल. पण हा लाभ कधी मिळणार? धनगर समाज आपल्या मागणीवर ठाम आहे. आम्हाला ST आरक्षण हवं आणि ते आता हवं. 2025च्या जालना मोर्चाने सरकारला हादरवलंय. आता पुढचं पाऊल संसदीय अधिवेशनात अपेक्षित आहे. सरकारने GR काढून केंद्राकडे शिफारस पाठवावी असा दबाव वाढतोय. पण राजकारणात धनगरांना फक्त वोट बँक बनवलं आता थांबवलं पाहिजे. आता आश्वासन नको, रिझल्ट हवा. मित्रांनो, धनगर समाजाचा हा लढा फक्त आरक्षणाचा नाही, तर सामाजिक न्यायाचा आहे. 7 दशकांचा हा संघर्ष एका समाजाचा, जो निसर्गाशी जोडलेला आहे, जो मेहनती आहे, पण तरीही उपेक्षित आहे. सरकारने त्वरित निर्णय घ्यावा, धनगरांना त्यांचा हक्क मिळावा. तुम्हाला काय वाटतं, धनगरांना ST आरक्षण मिळावं का? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय मल्हार.